So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? तर आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हाला माहितीच आहे अंबरनाथमध्ये महाशिवरात्रीचं अ, खूप प्राचीन मंदिर आहे आणि इथे जत्रा पण असते. तर आम्हाला तर अंबरनाथमध्येच राहतो, तर आम्हाला काय पंधरा मिनिटाच्याच डिस्टन्सवर आहे. तर मी आणि गुड्डू आम्ही दोघं जण चाललोय आता, म्हणजे आलेलोच आहे इथे, आता जत्रेमध्ये निघूयात जायला. तर अ, आपल्या इथेच आहे, तर आपण तुम्हाला दाखवते कसं काय आहे ते. आणि मम्मी पप्पा तर नाही आहेत, कारण त्यांना ते नाही आले, त्यांना नाही यायचं होतं. मग आता आपण जाऊयात, चला. तर अशा प्रकारे जत्रा आता चालू झाली आहे. अराउंड आता वाजलेले असतील साडेपाच, अ, सहा वाजायला आले ना गुड्डू? सहा वाजायला आले. असे कॅरेक्टर बनवलेत, कॅरेक्टर आहे तिथे. किती गर्दी आहे बघू शकता बाप. अ, तर जत्रेमध्ये जातोच आहे, तर तोपर्यंत आम्ही काहीतरी खाऊन घेतो. आता वाजलेले अराउंड सहा वाजले. तर अ, कालचं परवाचं तर नसेल ना तिला, फ्रेशच आहे ना, खाऊन घेऊया. खाऊन पिऊन झालेलं आहे. तर आता आम्ही जत्रेमध्ये जातो आणि तुम्हाला पण दाखवते, चला.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे.
रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, पुराण, बायबलवर आधारित सर्व धर्मांचे सार सांगणारे पुस्तकांचं या ठिकाणी वितरण होत आहे. आपण ही पुस्तकं विकत घेऊन आपल्या जीवनाचा, आपल्या आत्म्याचा आपण उद्धार करावा. मानव धर्म प्रणेता सद्गुरुदेव श्री सतपालजी महाराज यांच्या आध्यात्मिक प्रवचनावर आधारित पुस्तक पुस्तकांचा या ठिकाणी उत्कृष्ट पुस्तकांचा या ठिकाणी वितरण आलेला आहे.
पिंक सॉल्ट है, चला. Thank you. Pink salt, अरे पिंक सॉल्ट आपण डीमार्ट मधनं घेतो ना.
तर आपण ही पुस्तकं विकत.
ते छान छान इयरिंग्स आहेत.
कितीला आहे?
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
ही लहानपणीची जुने जुन्या लहानपणीची आठवण आहे की हे असे भांडे कुंडे असायचे.
रस्त्याच्या डाव्या बाजूने गर्दी वाढत चालली आहे.
इथे हाय स्वीट.
लहान मुलांचा हात सोडू नका. सावध राहा. महाराष्ट्र नवनिर्माण आलेल्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
इथं मडके पण भेटतात, व्हरायटीज ऑफ मडके. आणि हे इथे बघ किती छान आहे. घ्यायचे का तू घरामध्ये लावायला? कुठे लावतात पण हे? कुठे लावतात रे हे असं? आणि हे छोटावाला भैया कितीला आहे? अरे फोनवर आहे मेरे में. How is my इथे प्रतिभानी हे घेतलंय. कशी दिसते मी क्राऊन मध्ये? उशीर झालाय, सात वाजले आता.
फेंक दिया यार.
अरे मंदिरात नाही रे बाबा.
खूप मोठी जत्रा आहे, लांबच लांब आहे, पण आम्ही अर्ध्यावरती फिरून आता रिटर्न म्हणजे अर्ध्यावरती फिरून आता घरी चाललेलो आहे. म्हणजे खूप आता अंधार पण होत चाललाय, सो त्याच्यामुळे आता आम्ही घरी जातो. पण एक शिव मंदिर आहे छोटंसं असं आहे, तर इथं पण आहे असे माणसं, इथं पण गर्दी आहे भरपूर. तर आता आपण घरी जायला निघूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय.